मगाशी संभाजीराव बोलले की पुढच्या वर्षी समरजित घाटगे, समरजित राजे इथं येताना आमदारकीचा गुलाल लावूनच आले पाहिजे, असं त्यांनी भविष्यवाणी केली. मी थोडंसं तुमच्या या वाक्यात पण दुरुस्ती करतो, परवानगी असावी. शंभर टक्के आपण आमदारकीचा गुलाल लावून पुढच्या वर्षी इथे येणार. दुरुस्ती एवढीच आहे, मी एकटा नाही, कागल विधानसभेचा प्रत्येक व्यक्ती गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं येणार. आणि पहिला संभाजीराव, संभाजीराव तो गुलाल पडला ना, तो पहिला अधिकार राधानगरीच्या लोकांचा आहे.
कागल की जीत समरजित, समरजित, कागल की जीत समरजित, समरजित,
पुढच्या वर्षी
समरजित, समरजित.
कारण ही आमदारकी समरजित घाटगेची वैयक्तिक आमदारकी नाही आहे. ही आमदारकी कागल विधानसभा, कागल गडहिंग्लज उत्तूरच्या प्रत्येक घटकाची आमदारकी आहे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपण गुलाल लावून येऊ ना, फक्त आमदारकीचा गुलाल लावणं हे महत्वाचं नाही आहे, त्याच्यातला एक भाग आहे. आणि कशासाठी? कारण आपल्याला येत्या काळामध्ये काय धोरणं लागू करायची आहेत. आपलं एक प्रण आपण केलं पाहिजे की मगाशी जे मी शिक्षण क्षेत्राचं बोललो, क्रीडा क्षेत्राचं बोललो, आरोग्य क्षेत्राचं बोललो, पाण्याच्या नियोजनाच्या क्षेत्राचं बोललो, सामाजिक न्याय क्षेत्राचं बोललो, या प्रत्येक क्षेत्राची अंमलबजावणी कागल विधानसभेमध्ये करून गुलाल लावूनच पुढच्या वर्षी आपण इथं आलं पाहिजे. आणि त्यासाठी एक ध्येय आपण ठरवलं पाहिजे. आपण धोरण ठरवलं, आता आपल्याला एक ध्येय ठरवलं पाहिजे की पुढच्या वर्षी गुलाल लावून आपण जेव्हा येऊ ना, ते आपण सगळ्यांनी प्रण केला पाहिजे. करायचा का प्रण? करायचा का की पुढच्या वर्षी आल्यानंतर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं, पिराजीराव महाराजांचं आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांचं कागल देशभरात घडवून अस्तित्व निर्माण करून गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं यायचं. शाहू महाराजांचं कागल निर्माण करायचं का? शाहू महाराजांचं कागल निर्माण करायचं का? पिराजीराव महाराजांचं कागल निर्माण करायचं का? स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांचं कागल निर्माण करायचं का? सगळ्यांनी एक मुखाने हात वरती करून सांगा, शाहू महाराजांचं कागल निर्माण करायचं का? करायचं का? एक लक्षात ठेवा, शेवटचंच बोलतो, हा गुलाल आपल्या सगळ्यांचा त्यागाचा आहे, हा गुलाल शाहू महाराजांच्या विचाराचा आहे, हा गुलाल जनक घराण्याचा आहे आणि हा गुलाल तुमच्या आमच्या विजयाचा आहे. इथं मी आज घोषित करतो, तुमच्या आमच्या विजयाचा आहे. एक मुखाने सगळ्यांनी बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.